नमस्कार, आपण Nashik मध्ये बघू शकतो गेल्या तीन ते चार दिवसापासून लगातार मांजा नायलॉन मांजामुळे अ, अनेकांना अ, त्याचा बळी अ, तसेच त्या नायलॉन मांजाच्या शिकारीला सामोरे जावं लागत आहे. सिन्नर येथील ताजी घटना असताना सिन्नर येथे एका व्यक्तीचा गाडीवर चालत असताना कान कापला होता आणि त्याच्यानंतर त- त्याच घटने ताजी असताना त्याच्यानंतर येवला येथे देखील मोठी घटना घडली. येवला येथे आठ ते नऊ अ, गळ्याला मांजा लागल्याने अ, टाके पडल्याची घटना समोर असतानाच अ, Nashikमध्ये पुन्हा मांजा सापडल्याची पोलीस प्रशासनाने कारवाई केली. त्यानंतर आज देखील नायलॉन मांजा हस्तगत तीन आरोपींना अटक करून पोलीस प्रशासनाने येवला येथे देखील आरोपीला अटक केला आहे. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी येथील सामाजिक कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल एकंदरीत नायलॉन मांजा आहे आणि अ, येवला येथे अ, तीन दिवसाचा मकरां मकर संक्रांतीचा महोत्सव, पतंग महोत्सव देखील केला जातो. या संदर्भात नायलॉन मांजा हा अतिशय घातक आहे, संदर्भात काय सांगाल?
काय आहे, नायलॉन मांजावरती बंदी आहे, हा ही फक्त कागदा कागदावरच आहे आणि याच्यावर जेवढे अ, काही कारवाई व्हायला पाहिजे तेवढी कठोर कारवाई होताना दिसत नाहीये. या सर्व गोष्टींना पोलीस पाठबळ देत आहे का काय अशी शंका उपस्थित होती. त्याचं कारण असं आहे, आता शहरात पण बघू शकता, आता किती पतंग अडकलेले आहे तुम्ही बघू शकता इथं पण. आणि हे लोन आता ग्राम ग्रामीण भागात पण गेलंय. हेल्मेट वापरतात किंवा परंतु तो मांजा नेमका गळ्यापर्यंत येतो आणि गळा कापला जातो किंवा अ, जी जिथं नाजूक त्वचा असते तिथं तो नायलॉन मांजा कापला जातो. आता त्याच्यात परत एक प्रकार आलाय, त्या नायलॉन मांजाने पतंग लवकर कापल्या जावी म्हणून त्याला काचेचा चुरा त्या दोऱ्याला लावला जातो आणि त्या काचेच्या चुऱ्याने जर शरीराला लागल्या लागल्या जखम होते. म्हणजे नायलॉन मांजा प्लस काचेचा चुरा, इतकं गंभीर प्रकरण आहे. याच्यावर शासनाने काहीतरी अध्यादेश काढला पाहिजे आणि ह्या जे लोक विकतायत, जे लोक प्रवृत्त करतायत घेण्यासाठी, ह्या लोकांवरती अजामीनपात्र गुन्हा दाखल करायला पाहिजे, जेणेकरून विक्री करणारे थांबले तर लोक घेणार नाही. कारण लोकांना लवकर पतंग कापण्यासाठी ते महागडाच का असेना पण नायलॉन मांजाची मागणी करणारच आहे.
ना- Nashikमध्ये या संदर्भात वारंवार कारवाई होत असताना देखील मुख्य कारखाने का उद्ध्वस्त होती नाही, का सापडत नाही?
आणि नाही, आता ते कारखाने कुठे आहे काय आहे, याची स- अ, पोलीस प्रशासनाला शंभर टक्के पूर्ण जाणीव असते.
या संदर्भात काय सांगाल?
ही पूर्ण माहिती पोलीस प्रशासनाकडे असते. याचे मोठमोठे स्टॉकिस्ट आहेत शहरामध्ये आहेत, शहराच्या बाहेर आहे, मोठमोठाले स्टॉकिस्ट आहे. या स्टॉकिस्टवरती कारवाई होणं गरजेचं आहे. एखाद्या दुकानात पाच नायलॉन मांजे सापडल्यानंतर त्याच्यावर कारवाई होणे हे चुकीचं आहे. तिथं जो सप्लाय करतो किंवा जिथून उपलब्ध करण्यात येतो ना त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी मी सांगितलं ना तुम्हाला, जामीनच झाला नाही पाहिजे. याच ज्या वेळेस अशा चार पाच केसेस होतील, जे लोक हे स्टॉकिस्ट लोक मुख्य आरोपीमध्ये जातील ना, हे काय करतात, जे सप्लाय करतात ते दोन चार लोकांना घेऊन दुसऱ्या दिवशी जामीन होतो. हे जामिनावर सुटले नाही पाहिजे.
आपल्या येथे तीन दिवसीय पतंग महोत्सव केला जातो, त्या ठिकाणी नायलॉन मांजाचा जास्त वापर केला जातो, या संदर्भात काय सांगाल?
आता प्रत्येकाच्या पतंगीचा दोरा घेऊन पोलीस काही चेक करू शकत नाही. याला उपायच तो आहे की दुकानदारांवर कारवाई करण्यापेक्षा जे सप्लायर आहे यांच्यावर कारवाई करावी आणि दुकानावर रेड करणं गरजेचं आहे, परंतु त्यांच्याकडे कुठून येतो याच्या मुळापर्यंत जाऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि लोकांना पण एक आव्हान आहे आमच्याकडून की हा एक म्हणजे क्षणिक सुख आहे आणि क्षणिक सुखाकरता कोणाच्या तरी आयुष्याशी किंवा कोणाच्या जीवाशी खेळणं उचित नाही. बरेच लोक असे आहेत, अशा घटना घडल्या आहेत आपल्या शहरामध्ये का पुढे लहान मुलं बसलेले आहे आणि त्या लहान मुलाचा पण गळा, नाक, कान, डोळा गेलेला आहे. तर याच्यासाठी हे भविष्यात दुष्परिणाम होतील. ही रूढ परंपरा आहे, आपल्याला आपली संस्कृती जोपासायची आहे, परंतु जर कोणाच्या जीवावर बेतत असेल तर अशी संस्कृती न जोपासलेलं बरं.
आपण बघू शकतो मांजाचा अतिशय दुष्परिणाम आहे. मांजा विक्री असेल, मांजाचे कारखाने उद्ध्वस्त करावा अशी देखील मागणी यांनी केली आहे. मांजाचे कारखान्यांसह विक्री करणाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे अशी देखील मागणी यावेळेस होत आहे. पतंग महोत्सव हा येवल्यातील मोठा कार्यक्रम आहे. याच पार्श्वभूमीवर मांजाची विक्री देखील तेवढ्याच मोठ्या नायलॉन मांजाची होते आणि त्यावरती कारवाई व्हावी अशी देखील मागणी यावेळेस यांनी केली आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.